अकोल्यात आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघाताने करू ही महावितरणाची ध्येय साकार संकल्पना घेऊन मॅरेथॉन रन फॉर सेफ्टी हा उपक्रम परिमंडळात राबवण्यात आला. विजेचा वापर करताना किंवा वीज उपकरणे वापरताना विद्युत सुरक्षेची प्रत्येकाने का जाणीवपूर्वक काळजी घेतली पाहिजे असे आवाहन करत मुख्य अभियंता प्राध्यापक अजय शिंदे यांनी मॅरेथॉनला हिरवी झेंडी दाखवली. सहा जून रोजी होणाऱ्या महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा जनजागृतीसाठी महावितरणतर्फे एक ते सहा जून दरम्यान विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. त्याची सुरुवात एक जून रोजी मॅरेथॉन रन फॉर सेफ्टीने करण्यात आली. त्याचबरोबर विद्यार्थी व ग्राहक यांच्यासाठी विद्युत सुरक्षा प्रश्नमंजुषा लिंक पाठवून ऑनलाईन स्पर्धा घेत जनजागृती करण्यात आली. तसेच वीज ग्राहकांना विद्युत सुरक्षेविषयी ईमेल पाठविण्यात आले.